मित्रांनो, बरेच असे जिल्हे आहेत ज्याच्यामध्ये 25% अग्रिमची पीक विमा रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित झालेली आहे. परंतु मित्रांनो, असे बरेच जिल्हे आहेत ज्याच्यामध्ये उर्वरित 75% पीक विमा रक्कम ही अजून वितरित झालेली नाही. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण मित्रांनो 9 जिल्ह्यातील 75% उर्वरित पीक विमा रक्कम ही वितरित होणार आहे त्याविषयीची सविस्तर माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, 9 जिल्ह्यामध्ये सर्वात अगोदर आपण बघूया हिंगोली जिल्ह्याविषयी माहिती, ज्याच्यामध्ये महसूल मंडळे आहेत हिंगोली, नरसी, कळमनुरी, औंढा नागनाथ, बासंबा, वसमत, जवळा बाजार, हट्टा, टेंभुर्णी, त्यानंतर कुरुंदा, गोरेगाव, सेनगाव, आजेगाव, पानकन्हेरगाव, खांबाळा, सिरसम. तर या महसूल विभागातील मित्रांनो बऱ्याच शेतकऱ्यांची आता eKYC सुरू झालेली आहे आणि याच्यामध्ये आता काही शेतकऱ्यांची eKYC देखील झालेली आहे. परंतु असे काही बरेच शेतकरी आहेत ज्यांनी अजूनसुद्धा eKYC केलेली नाही. मित्रांनो, लवकरात लवकर eKYC केलेली म्हणजे तुमच्या खात्यावर ही अग्रिमची उर्वरित पीक विमा रक्कम जी आहे 75% ती तुमच्या खात्यावर वितरित होणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर जेव्हा तारीख काढलेली होती, कृषी सेवकाकडून जेव्हा सांगण्यात आलं होतं की eKYC करून घ्या आणि ज्या ज्या शेतकऱ्यांची लिस्टमध्ये यादीमध्ये नाव नाही त्या शेतकऱ्यांना देखील सांगितलं होतं की तुमचं पासबुक आणि आधार कार्ड हे त्यांच्याकडे जमा करायला सांगितलं होतं. त्या शेतकऱ्यांनासुद्धा लेट का होईना परंतु लागलीच पीक विमा रक्कम ही वितरित होणार आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा बघूया मित्रांनो, ज्याच्यामध्ये नाशिक जिल्ह्यातील 3,50,000 शेतकरी पात्र आहेत या 75% अग्रिम पीक 75% उर्वरित पीक विमा रकमेसाठी. त्यानंतर जळगाव जिल्हा 16,931 शेतकरी उर्वरित आहे. त्यानंतर सातारा जिल्ह्यामध्ये 40,400 शेतकरी हे पात्र आहेत. त्यानंतर सोलापूर जिल्ह्यातील 1,82,000 शेतकरी या 75% उर्वरित पीक विमा रकमेसाठी पात्र ठरलेले आहेत. त्यानंतर सांगली जिल्ह्यातील 98,172 शेतकरी आहेत. त्यानंतर बीड जिल्ह्यातील 7,70,000 शेतकरी हे उर्वरित 75% पीक विमा रकमेसाठी पात्र ठरलेले आहेत. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यातील 4,98,000 शेतकरी हे उर्वरित पीक विमा रकमेसाठी पात्र ठरलेले आहेत. त्यानंतर अकोला जिल्ह्यातील माहिती घ्यायची झाली तर 97,900 शेतकरी हे पीक विमा रकमेसाठी पात्र ठरलेले आहेत. त्यानंतर बीड जिल्ह्यातील 7,70,000 शेतकरी हे पीक विमा रकमेसाठी पात्र ठरलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही जर हिंगोली जिल्हा सोडून, कारण की हिंगोली जिल्ह्याचा पीक विमा 75% उर्वरित पीक विमा रक्कम ही वाटपला सुरुवात देखील झालेली आहे, तर तुम्ही हिंगोली जिल्ह्याच्या व्यतिरिक्त ज्या जिल्ह्यातून असाल तर त्या जिल्ह्यातील पीक विमा रक्कम अजूनसुद्धा लागलीच eKYC वगैरे सुरू झालेली नसेल तर तुम्ही त्या जिल्ह्यातून असाल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की तुमच्या जिल्ह्यातील अजून eKYCला सुरुवात झालेली नसेल तर तुमच्या जिल्ह्यातील पुढच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या जिल्ह्याविषयी माहिती घेऊया, ज्याच्यामध्ये कोणत्या महसूल मंडळामध्ये eKYCला सुरुवात झाली आहे किंवा नाही याविषयीची सविस्तर माहिती तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण त्याविषयीची माहिती घेऊया. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. धन्यवाद.